हं.
आज काय स्पेशल बनवते तू?
आता काय चहा पाणी झालं, दिवाबत्ती झाली.
हां. हां.
आता ही दो कुरवड्याची मोकळी भाजी करायची, गव्हाच्या कुरडयाची. एक दोन कांदा घेतल्यात.
हम्म. थांब, काय काय घेतले सांग आता.
कांदा घेतल्यात, हं, लाल तिखट घेतले, हळद घेतली आणि कुरडई घेतली का.
हम्म. हम्म. हम्म.
आता ह्याची भाजी बनवायची. मीठ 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 घेतलंय.
आता आका बनवती भाजी.
बघा ह्याची भाजी कशी होती.
हो. हम्म. काय नसलं ना भाजीला असं करून बघा,
हा, करून बघा, खाऊन बघा.
एकच नंबर लागते.
लई चांगली आणि दिसाय बी चांगली आणि खाया बी चांगली.
हा ना, चालतंय, कर चालू मग.
हा.
हं.
ठेल.
आता आका काय करायचं सांग.
आता या कुर पाणी घेतलंय.
हा, आता हे हं.
ह्या अशा अशा मोडायच्या आणि भिजू, कांदा कापूस तर भिजून द्यायचं.
बरं,
मग कांदा परतूस तर भिजतं.
मग चांगलं लागते काका कुरड्याची भाजी.
लई भारी लागते.
होय.
हं. भाजी दिसाय बी चांगली आणि खाया बी चांगली.
हा ना, झटपट होणारी भाजी, काहीच लागत नाही, सगळं घरात असते.
हं.
हा, मस्त कुरड्या अशा मोडून घ्यायच्या.
हं. हं.
आका तुला हुशार आहे, कसं तुला आठवतं काही नसले असं बनवायचं?
ध्यानात आणावं लागतं.
हा, आणि करते पण आका.
आ-
आकाला तुला आवडते ना आका ही भाजी?
आज दुलवडीमुळं माळवा आलं नाही म्हणून हे करायचं घरातलं.
मग काय, आणि आमच्या आका आहे माळकरी, त्याच्यामुळं आम्ही मटण खात नाही.
हं.
मग ही काय, मग असं काहीतरी करून खायचं. कुरडे अशी चावत नाही, अशी मस्त भाजीची भाजी बनवून खायची.
भाजी बनवून खायची.
हम्म, खायला पण मऊ. पाण्यात भिजवल्यामुळे मऊ होत असं ना अगं.
हं.
चिकट होती काय?
नाही होत.
नाही ना, चालते बघा मग. आता झालं का मोडून?
हं.
आता ह्यात पाणी ओतून घ्यायचं.
आता कांदा कापून घ्यायचा.
बरं, हे असं ठेवायचं भिजत आता.
हो.
आता मस्त कांदा कट करून घेऊ.
चिरलं.
हे काय आता मस्त असा बारीक चिरून घेतलाय कांदा, आणि ते भिजलं का?
भिजलं.
हम्म, हो का, असं भिजून द्यायचं छानपैकी कुरडायचं.
हं. टाकू का?
आता मस्त तेल तापत, तेल टाकले, तेल तापतंय. इथे छान कांदा आकाने चिरून घेतलाय मस्त असं. होय, डब्याला पण देऊ शकतो की आका ही भाजी आहे ना?
हो, येते डब्याला द्यायला.
खराब नाही ना होत अजिबात?
हां हां.
हा ना, चालतंय. आता मस्त गरम तेल होतंय. आता मस्त तेल तापले, आता कांदा टाकून घ्यायचा.
कांदा टाकून घेते.
हा, आता छान कांदा परतून घ्यायचा. मॅगी सारखंच म्हणायचं आहे का नाही?
मी होती ना त्याची.
मॅगी नडीला लेकराला द्यायला.
हां, लहान लेकराला फसून म्हणायचं मॅगीची मस्त अशी केली आहे का नाही?
हम्म.
मॅगी पण थोडी पातळ होती.
मसाला पुडी टाकून करून द्यायची.
हां, काय नसलं असं तर असं चांगलं आहे आपलं भाजी करा, कुरड्याची भाजी नक्की करून बघा अशी.
चांगली होती खायला बी चांगला.
हा ना, चालतंय.
हम्म. भाजी होती भात होती.
ज्वारीचा. हां
काय अशीच करायची, कांदा ही घालून तुकडं करून.
हां, उन्हाळ्याचं आपलं बरं आहे, मोकळं भाजी आहे ना.
हम्म.
उन्हाळ्याचं आपण करतो ना उन्हाळा काम, पापड्या कुरड्या, त्यातला असा चुरा राहतो शेवट.
उन्हाळ्याची खाऊ वाटते, पावसाळ्याची बी खाऊ वाटते.
आणि कुरड्याचा शेवट चुरा राहिला की ते असं ठेवायचं आणि अशी बनवायची भाजी.
चांगली लागते खायला, बनवून केल्यावर सारं होतं चांगलं.
हा, कुणाला नाही कुरड्या आवडली की नक्की अशी भाजी करायची.
भाजी करून खात्यात लोक नेहमी.
हा ना,
हम्म. द्यावं.
उन्हाळ्याचं नाही खाऊ वाटत पातळ भाजी.
उन्हाळ्यात उन्हाळ्या तानात आल्यावर नाही हो पातळ खावा.
हम्म, मोकळीच भाजी छान लागते, टिकत पण नाही भाजी उन्हाळ्याची.
मोकळी भाजी हरभऱ्याची, कुरवड्याचा भुगा, कांद्याची चटणी, का डाळ घालून.
हां,
डाळ कांदा एक चांगला लागतो उन्हाळ्यात.
आमच्या आकाला पातळपेक्षा सुक्या भाज्या लय आवडतात.
सुक्या भाज्यानी पोट भरतं.
हा,
सुक्या भाज्यानी पोट भरतं. पातळ आता एक एकाला पातळ लागतं, कुणाला मोकळं लागतं.
मस्त कांदा लाल परतत आलाय, थोडीशी हळद टाकून घ्यायची.
आता हलवून घेते.
हम्म, मस्त आता कांदा परतून झालाय, आता कुरड्या टाकून घेतल्या. वास तर लय भारी येतोय कुरड्याचा, वास भारी आला फोडणीचा,
हम्म.
छान झालंय मस्त. आता काय लाल तिखट टाकते का?
हा, लाल तिखट टाकून घे.
लाल तिखट, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, थोडंसं शेंगदाणा कूट टाकून घ्यायचं आबडधोबड.
आणि घेते का मग? बघा कशी बघा कशी झाली भाजी.
झाले काका? हम्म, छान अशी मस्त कुरड्याची भाजी बघू शकता.
हो का? बघा करून बघा, खाऊन बघा, सांगा कशी झाली ती.
हम्म, कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा आणि काय बनवायचं ती सांगा.
हम्म, आमच्या आका तुम्हाला बनवून दाखवून.
बघा ही भाजी किती खाऊ अशी झाली आहे.
हा, जुनं ते सोनं.
केलं खाल्ल्यावर म्हणताना खरंच झाली चांगली.
हा ना, आणि काय लागत नाही, झटकीपट होणारी मस्त अशी.
झटकी फटकाय त्याला लगेच होते.
हा, काय त्याला उशीर लागत नाही भाजीला, सगळं आपल्या घरातच असते.
नडीला तर लई चांगली आहे.
हा, पोरांच्या डब्याला पण चांगली.
गडबडी गाय गडबडीला चांगली आहे.
हम्म, चालतंय मग, कशी वाटली भाजी नक्की सांगा.
नक्की सांगा कसली झाली ती.
हम्म, चालतंय.
काय आणि
बाय बाय म्हण की.
बाय बाय म्हणली की आणि काय.
म्हणली का?